चौधरी कुळ परिवार चौदावे त्रिवेणी स्नेह संमेलन गुजरात दादरा नगर हवेली शाहुडा येथे उत्साहात संपन्न. चौधरी कुळ परिवार चौदावे त्रिवेणी स्नेह संमेलन गुजरात दादरा नगर हवेली शाहुडा येथे आयोजित करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे आदिवासी कोकणा समाज चौधरी कुळातील नातेवाईकांना आमंत्रित केले जाते. आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी व विकासासाठी व वडिलांकडून मिळालेल्या संपत्तीचे जतन करून व कुटुंबातील एकता टिकून समाज प्रगतीच्या वाटेवर जाऊ शकेल. समाजाच्या प्रगती योगदान म्हणून यासाठी स्नेहसंमेलन दरवर्षी आयोजित केले जाते.
गेलं गिरनार हे दिलं, गेलाच गिरनार हे दिले, गेलं गिरनार हे दिले. बंदूक रे दाबले, पाच मुख्य बंदुकीवर गेले. दाबले, शेतीवर बंदूक दाबले, शेतीवर बंदूक रे दाबले, शेतीवर बंदूक रे दाबले, शेतीवर बंदूक दाबले, शेतीवर बंदूक रे दाबले. वर्गणी केले, पाच मुख्या नीटडोळी केले, वैरणी नीटडोळी केले, हो वैरणी नीटडोळी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.